तुम्ही कधी विचार केलाय का, फक्त पाच मिनिटं मोबाईल बघतो असं म्हणून आपण हातात घेतलेला फोन दोन तास झाले तरी खाली का ठेवला जात नाही? आज आपण याच प्रश्नाचं सायंटिफिक उत्तर शोधणार आहोत. आजचा व्हिडिओ फक्त व्हिडिओ नसून हा एक मास्टर क्लास असणार आहे. विज्ञानाच्या आणि सायकोलॉजीच्या मदतीने आपण समजून घेणार आहोत की आपलं स्वतःच ब्रेन आपल्याला कसं फसवतं आणि आपण या चक्रव्यूहातून बाहेर कसं पडायचं. मी तुम्हाला अशा तीन पॉवरफुल टेक्निक्स सांगणार आहे, ज्या वापरून विद्यार्थ्यांपासून ते जॉब करणाऱ्यांपर्यंत कुणाचंही आयुष्य पूर्णपणे बदलू शकतं. हा व्हिडिओ संपेपर्यंत तुम्ही स्वतःशी एक पक्की गाठ बांधाल की आजपासून टाइमपास पूर्णपणे बंद. तरी पुढे जाण्याअगोदर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि आपल्या या यूट्यूब फॅमिलीचा हिस्सा बना. तुम्हाला कधी असं झालंय का, सकाळी उठता, ठरवता की आज मी ते पेंडिंग काम संपवणारच किंवा आज मी खूप अभ्यास करेन, आणि बघता बघता दुपार होते, संध्याकाळ होते आणि शेवटी रात्री झोपताना रिग्रेट होतो की अरे यार, आजचा दिवस पण असाच निघून गेला आणि मी काहीच केलं नाही. जर हे तुमच्यासोबत होत असेल तर तुम्ही एकटेच या गोष्टीचे शिकार झालेले नाहीत. आज निम्म्या लोकांसाठी मोस्ट चॅलेंजिंग थिंग हीच बनली आहे. हल्लीच्या काळात वेळेचा सर्वात मोठा शत्रू कोणी असेल तर तो आहे सोशल मीडिया आणि त्यामुळं वाढणार डोपामाइन. आधी आपण समस्येच्या मुळाशी जाऊया. तुम्हाला काय वाटतं, तुम्ही आळशी आहात म्हणून वेळ वाया घालवता? नाही, तुम्ही आळशी नसून खरं तर तुमचं ब्रेन हॅक झालंय. आपल्या ब्रेनमध्ये डोपामाइन नावाचे एक केमिकल असतं. हे केमिकल आपल्याला आनंद आणि रिवॉर्ड देतं. आधी मानवाच्या काळात जेव्हा माणसाला अन्न मिळायचं तेव्हा हे डोपामाइन रिलीज व्हायचं. पण आज काय होतंय? आज सोशल मीडिया कंपन्यांनी, गेमिंग कंपन्यांनी अब्जावधी डॉलर्स खर्च करून असे अल्गोरिदम बनवले आहेत जे तुमच्या डोपामाइनचा वापर तुमच्याच विरुद्ध करतात. जेव्हा तुम्ही इंस्टाग्रामवर रिफ्रेश करता तेव्हा तुम्हाला माहीत नसतं की पुढची रील कोणती असेल, ती भारी असेल की बोरिंग. या अनिश्चिततेला व्हेरिएबल रिवॉर्ड सिस्टीम म्हणतात. हे अगदी जुगारासारखं आहे. यामुळे तुमच्या मेंदूत डोपामाइनचा पूर येतो. स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटीच्या डॉक्टर ॲना लेम्पके यांच्या मते, जेव्हा आपण सतत हाय डोपामाइन ॲक्टिव्हिटी करतो, जसं की रील्स बघणं, व्हिडिओ गेम्स खेळणं, तेव्हा आपला मेंदू बॅलन्स करण्यासाठी डोपामाइनचं प्रमाण कमी करतो. याला डोपामाइन डेफिसिट स्टेट म्हणतात. याचा परिणाम असा होतो की जेव्हा तुम्ही फोन बाजूला ठेवून अभ्यासाला बसता तेव्हा अभ्यास करणं खूपच कमी डोपामाइन देतं. मेंदूला ती किक मिळत नाही.
त्यामुळे तुम्हाला अभ्यास बोरिंग वाटतो, बेचैनी होते आणि ब्रेन फॉग जाणवतो. तुम्ही पुन्हा फोनकडे धाव घेता. हा आळस नसून एक व्यसन आहे, एक विचित्र सायकल आहे. समजा विशाल नावाचा एक मुलगा आहे, ज्याला आपलं वजन कमी करायचं आहे आणि उत्तम बॉडी बनवायची आहे. विशाल ठरवतो की या महिन्यात काहीही झालं तरी वजन कमी करायचंच आणि या विचाराने तो जिमला ॲडमिशन घेतो. जिमला जाण्याआधी तो विचार करू लागतो, नक्की कोणतं डाएट बेस्ट आहे? कीटो करू की इंटरमिटंट फास्टिंग चांगली राहील? प्रोटीन पावडर कोणती घेऊ, वे प्रोटीन की प्लांट प्रोटीन? सकाळी व्यायाम केलेला बरा की संध्याकाळी? तो तासन तास यूट्यूबवर "fastest way to lose belly fat" असे व्हिडिओ बघत बसतो. एका व्हिडिओत सांगतात सकाळी अंडी खा, तर दुसऱ्यात सांगतात फक्त फळं खा. या परस्पर विरोधी माहितीमुळे तो कन्फ्यूज होतो. त्याला वाटतं, जर मी चुकीचा व्यायाम केला तर माझी मेहनत वाया जाईल. म्हणून तो व्यायाम सुरूच करत नाही. त्याचा पूर्ण आठवडा फक्त माहिती गोळा करण्यात जातो, पण व्यायाम काही होत नाही. स्वतः काहीच न केल्यामुळे त्याला वाईट वाटतं. मग तो सोफ्यावर पडून इंस्टाग्रामवर फिटनेस इन्फ्लुएन्सर्सचे फोटो बघत राहतो आणि विचार करतो, यांची बॉडी किती भारी आहे, माझी तर कधीच अशी होणार नाही. याच विचारात तो
पुन्हा कम्फर्टसाठी जंक फूड खायला सुरुवात करतो.
हे का होतं माहितीये? याला म्हणतात पॅरालिसिस बाय ओव्हर अनालिसिस. जेव्हा आपल्याकडे खूप वेळ असतो आणि दिशा नसते, तेव्हा आपण घाबरून काहीच करत नाही. आपण विचार करतो की मोठं काहीतरी करायचंय, पण सुरुवात कुठून करावी हे कळत नाही. आणि या भीतीपासून पळण्यासाठी आपण पुन्हा फोनमध्ये डोकं खुपसतो. यावर उपाय काय असू शकतो? उपाय आहे स्ट्रक्चर. जेव्हा बाह्य स्ट्रक्चर नसतं, जसं की शाळा, कॉलेजमध्ये आपण एका विशिष्ट ट्रॅकवर असतो, ठरवून दिलेल्या रोडमॅपनुसार आपण चालतो. पण जेव्हा असलं काहीच स्ट्रक्चर उरत नाही, तेव्हा आपल्याला स्वतःच एक स्ट्रक्चर तयार करावं लागतं. आणि इथेच आपल्या तीन प्रॅक्टिकल टेक्निक कामाला येतात. टेक्निक नंबर एक, the two minute rule. He technique तुमच्या यशाच्या आड येणाऱ्या सर्वात मोठ्या भिंतीला तोडणार आहे आणि ती भिंत म्हणजे इनर्शिया, अर्थात कुठल्याही गोष्टीची सुरुवात करण्याची भीती. जेम्स क्लिअर यांच्या जगप्रसिद्ध ॲटॉमिक हॅबिट्स पुस्तकातील हा नियम ऐकायला खूप साधा वाटतो, पण याचा परिणाम जादुई आहे. नियम फक्त एकच: कोणतीही नवीन सवय सुरू करताना ती पूर्ण करण्यासाठी तुम्हाला दोन मिनिटापेक्षा जास्त वेळ लागता कामा नये.
आपलं पूर्ण लक्ष रिझल्टवर असतं, प्रोसेसवर नाही. लक्षात ठेवा, सवय उत्तम करण्याआधी ती अस्तित्वात असणं गरजेचं आहे. त्यामुळे हे गणित समजून घ्या. जर तुम्हाला तीन तास अभ्यास करायचा असेल, तर तुमचं ध्येय टास्क संपवणे हे नसावं. तुमचं ध्येय फक्त पुस्तक उघडून बसणे इतकंच असावं. जर तुम्हाला जिमला जायचं असेल, तर एक तास वर्कआउट हे टार्गेट डोक्यातून काढून टाका. तुमचं काम फक्त शूज घालून घराबाहेर पडणे हेच आहे. आता हे काम कसं करतं, यासाठी आपण थोडं शाळेत जाऊया. न्यूटनचा नियम आठवतो? एखादी वस्तू स्थिर असेल तर ती स्थिरच राहते, जोपर्यंत तिला बाह्य बल लावला जात नाही. आपल्या मेंदूचंही तसंच आहे. गाडीला पहिला धक्का देणं सर्वात कठीण असतं. एकदा चाक फिरायला लागलं की ती आपोआप धावते. सुरुवात करणं हेच सर्वात मोठं चॅलेंज आहे. पण एकदा का तुम्ही दोन मिनिटं काम केलं की तुमच्या मेंदूचा रेझिस्टन्स संपतो. आणि जादू बघा, एकदा का तुम्ही पुस्तक उघडून वाचायला लागलात तर तुम्ही दोन मिनिटावर थांबणारच नाही. तुम्ही आपोआप पंधरा मिनिटं, अर्धा तास किंवा एक तास अभ्यास कराल. का? कारण आता इनर्शिया संपून त्या जाग्यावर मोमेंटम सुरू झाला आहे. टेक्निक नंबर दो, Pomodoro Technique. आता तुम्ही सुरुवात केली आहे, पण फोकस कसा टिकवायचा? तासभर एखादं काम केलं की लक्ष विचलित होतं. यासाठी जगातील सर्वात लोकप्रिय टेक्निक म्हणजे Pomodoro Technique. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात फ्रान्सिस्को सिरिलो यांनी ही पद्धत शोधून काढली. पॉमोडोरो म्हणजे इटालियन भाषेत टोमॅटो. त्यांच्याकडे टोमॅटोच्या आकाराचा टायमर होता, म्हणून हे नाव पडलं. याचं सूत्र साधं आहे. पंचवीस मिनिटं फोकसनं काम करायचं आणि पाच मिनिटाचा ब्रेक घ्यायचा. जस की एखादा टास्क निवडा, काय काम करायचं आहे ते ठरवा, मग फोनवर किंवा घड्याळात पंचवीस मिनिटांचा टायमर लावा. टायमर जोपर्यंत वाजत नाही तोपर्यंत दुसरं काहीही करायचं नाही. नो फोन, नो गप्पा, नो पाणी पिणे. फक्त जो टास्क आपण स्वतःला दिला आहे त्यावर पूर्णपणे फोकस. टायमर वाजला की लगेच थांबा. एक मोठा श्वास घ्या आणि पाच मिनिटांचा ब्रेक घ्या. या ब्रेकमध्ये सोशल मीडिया बघू नका. थोडं चाला, पाणी प्या, खिडकीतून बाहेर बघा. आता हा सिनारिओ रिपीट करा. असे चार राऊंड झाले की एक मोठा पंधरा वीस मिनिटांचा ब्रेक घ्या. पार्किन्सनचा नियम सांगतो की काम पूर्ण करण्यासाठी जेवढा वेळ उपलब्ध असतो तेवढा वेळ ते काम घेतं.
जेव्हा तुम्ही पंचवीस मिनिटांचा टायमर लावता, तेव्हा मेंदूला अर्जन्सी जाणवते आणि मेंदू लेझरसारखा फोकस होतो. उदाहरण सांगायचं झालं तर सलग दोन तास अभ्यास केल्यावर मेंदू थकतो, पण प्रत्येक पंचवीस मिनिटानंतर पाच मिनिटाच्या ब्रेकमुळे
मेंदूला रिचार्ज मिळतं. तुम्ही जास्त वेळ ताजेतवाने राहता आणि तुम्हाला अभ्यासाचा कंटाळा येण्याचा प्रॉब्लेम इथंच सॉल्व्ह होतो.
Technique number three, eat the frog. आता तिसरा आणि सर्वात पॉवरफुल मुद्दा. अनेकदा आपण दिवसभर छोटी छोटी कामं करतो, जसं की ईमेल्स चेक करणं, नोट्स काढणं, आणि जी सर्वात महत्त्वाची कठीण गोष्ट असते ती संध्याकाळी करेन म्हणून टाळतो आणि संध्याकाळ कधीच येत नाही. यासाठी मार्क ट्वेन यांचं एक प्रसिद्ध वाक्य आहे, जर तुम्हाला जिवंत बेडूक खायचा असेल तर तो सकाळीच खाऊन टाका, म्हणजे दिवसभर तुम्हाला यापेक्षा वाईट काही घडेल याची चिंता राहणार नाही. Eat the frog म्हणजे काय? तर तुमचा बेडूक म्हणजे तुमचं दिवसातलं सर्वात महत्त्वाचं, सर्वात कठीण आणि सर्वात जास्त रिझल्ट देणारं काम, जे करायला तुम्हाला सर्वात जास्त कंटाळा येतो, तेच तुमचं बेडूक आहे. सर्वात अगोदर याच कामाला का करायचं असाही प्रश्न तुम्हाला पडला असेल तर याच उत्तर आहे, सकाळी आपली इच्छाशक्ती म्हणजेच will power बॅटरीसारखी फुल चार्ज असते. जस जसा दिवस जातो तशी ती कमी होते. त्यामुळे कठीण काम सकाळीच उरकून टाकणं सोपं जातं आणि यामुळं आतल्या आत तुमच्या मनावर विनर इफेक्ट पडतो. जेव्हा तुम्ही सकाळीच सर्वात कठीण काम संपवता तेव्हा मेंदूत एन्डॉर्फिन्स रिलीज होतात. तुम्हाला जिंकल्यासारखं वाटतं.
तुमचा कॉन्फिडन्स वाढतो आणि बाकीचा दिवस खूप हलका जातो.
जे काम आपण टाळतो ते आपल्या डोक्यात दिवसभर बॅकग्राऊंड नॉईजसारखं चालू असतं आणि ते आधीच जर संपवलं की मेंदू शांत होतो आणि तुम्ही स्ट्रेस फ्री राहता. आपण थोडक्यात एक ॲक्शन प्लॅन बघूया, जस की उद्या सकाळी मला सर्वात अगोदर अमुक अमुक काम करायचे आहे, जे केल्यानंतर माझा पूर्ण दिवस चिंतेत जाणार नाही. महत्त्वाची आणि कठीण काम सकाळीच करा आणि ते काम झालं की स्वतःला शाबासकी द्या, स्वतःला रिवॉर्ड द्या. मित्रांनो, ही फक्त परदेशी लोकांची फिलॉसॉफी नाहीये. आपल्या मराठी संस्कृतीत सुद्धा वेळेचं महत्त्व हजारो वर्षापूर्वीच आपल्या पूर्वजांनी सांगितलं आहे. आपल्याकडे एक म्हण आहे, नाचता येईना अंगण वाकडे. याचा अर्थ काय? आपण परिस्थितीला, नशिबाला किंवा घरच्यांना दोष देतो. माझ्याकडे वेळच नाही, माझं नशीबच खराब आहे. पण हे सगळं अंगण वाकडे म्हणण्यासारखं आहे. खरी समस्या आपल्या नियोजनात आहे. वेळ ही जगातली सर्वात मोठी संपत्ती आहे. तुम्ही पैसे गमावले तर पुन्हा कमवू शकता. आरोग्य बिघडलं तर औषधाने बरं होऊ शकता. पण गेलेली वेळ? अब्जाधीश माणूससुद्धा आपली सगळी संपत्ती देऊन एक सेकंद विकत घेऊ शकत नाही. मग आपण ही अमूल्य संपत्ती फुकट का घालवतोय? विद्यार्थ्यांसाठी उत्तम सल्ला. तुम्ही स्वतः विद्यार्थी असाल किंवा तुमच्या घरात कोणी अभ्यास करत असेल, तर त्यांच्यासाठी काही अत्यंत इफेक्टिव्ह टिप्स. अभ्यासाची जागा फिक्स करा. तुमचं एक स्टडी स्टेशन बनवा. ते साधं टेबल असलं तरी चालेल, पण तिथे बसलं की मेंदूला सिग्नल गेला पाहिजे की आता अभ्यासाची वेळ आहे. बिछाण्यावर झोपून अभ्यास करू नका. मल्टीटास्किंग बंद करा. टीव्ही बघत अभ्यास करणं, गाणी ऐकत गणित सोडवणं हे बंद करा. सायन्स सांगतं की मल्टीटास्किंगनं तुमचा I Q कमी होतो आणि चुका वाढतात. एका वेळी एकच काम करा. नाही म्हणायला शिका. तुमचे मित्र फिरायला बोलवतील, नवीन वेबसिरीज येईल, पण तुमचा बेडूक म्हणजे काय, तर महत्त्वाचे काम पूर्ण झाल्याशिवाय कशालाही हो म्हणू नका. शेवट करताना मला तुम्हाला एकच सांगायचं आहे. तुम्ही आज जे काही करत आहात, रील स्क्रोल करताय, टाइमपास करताय किंवा मेहनत करताय, त्याचा परिणाम उद्या दिसणार नाही. त्याचा परिणाम पाच वर्षांनी दिसेल. तेव्हा तुम्हाला दोनच गोष्टी वाटू शकतात, एकतर रिग्रेट किंवा प्राऊड. काश मी तेव्हा वेळ वाया घालवला नसता, हे वाक्य जगातील सर्वात जड वाक्य आहे. ते ओझं घेऊन जगू नका. त्यामुळं आज मज्जामस्ती करताना उद्या आपल्याला पश्चाताप व्यक्त करायचा आहे की स्वतःला
आणि घरच्यांना अभिमान वाटेल असं काही बनायचं आहे, याचा विचार नक्की करा. उद्या कधीच येणार नाही. जे करायचं ते आज आणि आत्ताच करावं लागणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या त्या भावाला, मुलाला, मुलीला किंवा मित्रमैत्रिणीला शेअर करा ज्याला याची सर्वात जास्त गरज आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण मिळून स्वतःला बदलणार आहोत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत वेळ वाचवा, स्वप्न जगवा. धन्यवाद.